वर्ध्यात दिव्यांग बांधवांच्या न्यायासाठी आमदार राजेश बकाने यांनी घेतलेली तातडीची भूमिका चर्चेत आहे. देवळी येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात तब्बल एकशे पन्नास ते दोनशे दिव्यांग नागरिकांनी हक्काच्या लाभाबाबतची तक्रारी मांडल्या आणि त्यानंतर आमदारांनी तात्काळ कडक पावलं उचलत सर्वांना दिलासा दिलाय. देवळी तालुक्यातील दिव्यांग बांधव शासनाच्या आदेशानुसार दरमहा दोन हजार पाचशे रुपयांच्या अनुदानाचे हकदार असतात, पण ते प्रत्यक्षात अनेकांना मिळत होते फक्त पंधराशे रुपये. शिवाय संजय गांधी निराधार योजनेत नायब तहसीलदाराकडून होणाऱ्या अडचणी ही गंभीर बाब दिव्यांग बांधवांनी आमदार राजेश बकाने यांच्या जनसंपर्क कार्यालयात मांडली. तक्रारी ऐकताच आमदार बकाने ताबडतोब ऍक्शन मोडमध्ये आले. संबंधित नायब तहसीलदारांना तातडीने कार्यालयात हजर राहण्याचे स्पष्ट दिले. शब्दात सांगितले की दिव्यांगांच्या हक्कावर अन्याय सहन केला जाणार नाही. शासनाने निश्चित केलेला लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. अधिकाऱ्यांना लगेचच सर्व प्रकरणाची तपासणी करण्याचे, अनुदानातील कपात त्वरित थांबवण्याचे, प्रलंबित अर्जांचा वेगाने निपटारा करण्याचे आणि कार्यालयात दिव्यांगांना कोणताही त्रास होऊ नये याचे कडक निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधण्यात आला. तातडीची पावले. स्थितीची गंभीरता लक्षात घेऊन आमदार बकाने यांनी स्वतः जिल्हाधिकारी Vardha यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सर्व माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांनीही तातडीचे प्रशासकीय पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले. पुलगाव अप्पर तहसील कार्यालयातच दिव्यांग योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. या निर्णयामुळे पुलगाव व परिसरातील शेकडो दिव्यांग बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिव्यांगांचा हक्क म्हणजे प्राथमिकता, दिव्यांग बांधवांप्रती संवेदनशीलता, तातडीचे निर्णय आणि प्रशासनाला सुनावलेली स्पष्ट बजावणी या सर्वांमुळे आमदार राजेश बकाने यांच्या कार्यशैलीबद्दल समाधान व्यक्त करत दिव्यांग बांधवांनी मनापासून आभार मानले आहे. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, Vardha.